सत्कार केला त्यांच्या घरी मी दोन मिनटं थांबले मग प्राध्यापक बळीरामजी भगवानरावजी सानफ विजय मॅडम जिल्हाध्यक्ष गिरीदल ठाकरे ऋषिकेश जाधव जयश्री जाधव रंजना ह्या यांच्या सवळेत जयश्रीताई यांच्या सवय रंजना ताई सुनीता मापारी चैतन्य महाराज भगवानरावजी कोकाटे बाबूसिंगजी जाधव आणि समोर उपस्थित लवकर संख्येने उपस्थित सर्व टोपीवाले थोडे काही पागोटे आमच्याकडे जास्त तुमच्याकडे नाहीये तरी एक दिसायला मला इकडे एक पागोटा लाल कलरचा गुलाबी रंगाचा सर्व ज्येष्ठ मंडळी माझ्या या हे पासून ते इथे एवढ्या जोरजोरात घोषणा देऊन दो, माझी गाडी तुम्ही उतरू का नाही आणली असा माझा साधा प्रश्न आहे असे उधव आणि माझ्याकडे टकमक टकमक बघून मनातल्या मनात मला आशीर्वाद देत असणारी माझी माय माऊली मी सर्वांना विनंती करणार आहे परत एकदा आमचे विधानसभेचे अधिकृत उमेदवार महायुतीचे रायमुलकरजी यांना आपण मोठ्या प्रचंड मताधिक्याने विजयी करा मला आता प्रतापरावजी जाधव साहेब म्हणत होते ताई राए राए। तुम्ही असं जरा लवकर लवकर येत जा बरं वाटेल तुम्ही कधी दवा येण्यामुळे एवढा गोंधळ घालायला मी म्हटलं माझ्या बीड जिल्ह्यात मी नेहमीच जाते पण असाच गोंधळ घालतात अरे गोंधळ घालणं हा आमचा स्वभाव आहे बरोबर आहे की नाही पण चांगला गोंधळ वाईट गोंधळ घालत नाही उत्साह घोषणा अरे ताई आल्या काय वाघीन आली अमर रे मुंडे साहेब कंटिन्यूच उत्साह अशा सभा असतात मीडिया पण बघतोय बोलक्या सभा आहेत बोलक्या दोन्ही बाजूचे माणसं याच्यामध्ये सहभाग घेत आहेत भाग्य ईश्वरांनी मला दिला मुंडे साहेबांच्या पोटी माझा जन्म झाला आणि ती मुंडे साहेबांची पुण्याई ही मोठी आहे आणि म्हणून एवढं प्रेम दोन त्यांनी मला जे संस्कार दिले आणि त्या संस्कारामुळे त्यांच्या नंतर देखील मी एवढ्या मोठ्या जनसंख्येच प्रेम कायम मिळवू शकले पद प्रतिष्ठेच्या जीवावर गर्दी करणं आणि कुठलाही पद आणि प्रतिष्ठा आहे म्हणा पद नसताना प्रतिष्ठा आहे पद नसताना सदैव लोकांनी गर्दी करणं आणि प्रेम देणं हे एक अद्भुत रसायन आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे मला दिले तुमचं आणि माझं आता तुम्ही आला होता भगवान भक्तीगडावर आला होतात का नाही खोट्या संख्येवर केवढा मोठा कार्यक्रम दरवर्षी आपण सर्वजण एका ओळीने तिथे जातो कोणाच्या अध्यात नाही कोणाच्या मध्यात नाही कोणाला त्रास नाही कोणाविषयी वाईट नाही आमच्या हृदयामध्ये फक्त आणि फक्त आहे ते प्रेम आणि स्वाभिमान स्वाभिमान हा फार महत्वाचा आपल्या जीवनामध्ये संस्कारामध्ये इथे आपण आज पूजन केलं छत्रपती शिवरायांच त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात माझ्या राष्ट्रसंत भगवान बाबांचं पूजन केलं त्याचबरोबर आपण इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं पूजन केलं या मुंडे साहेबांना आपण प्रेम करता आपण मुंडे साहेबांच्या प्रतिमा घेऊन तिकडे सगळे जण वर सांगा बरं सगळ्यांना जोडणारा धागा कोणता सगळ्यांमध्ये काय सारखं आहे काय सारखं आहे स्वाभिमान सारखं आहे स्वाभिमानच होता काई, काई काई सार्खे? काई सार्खे? छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या त्यांना मनामध्ये आलं आणि जिजाऊ मातेने त्यांना तस आशीर्वाद दिले आणि स्वराज्याच्या सापटा करायला पाठवलं स्वाभिमानच होता की भगवान बाबांनी जीवनामध्ये आपल्यावर झालेले खोट आरोप धुडकावून लावण्यासाठी स्वतःला वेदना देणार कृत्य केलं पण खोट सहन केलं नाही स्वाभिमान सत्य याच्या जीवावर राजकारण करता येत का आजकालच्या काळात मला काही लोक ऑफ रेकॉर्ड विचारतात काय ताई एवढं खरं नसते एवढं सरळ नसते पण नाही सरळ खरंच असते आता ही गर्दी नाही तर कशाला आली असते एवढी काय मी तुम्हाला का काही दिलय का मी नाही काही तुम्हाला दिलं का आलं तुम्ही ते वागे नाही आज एवढ्या मोठ्या माझ्या माय माऊली इथे आल्यात आज आमचा उमेदवार मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे बरोबर आहे ना मी काय इतक्या सभा गेली गडबड नये हा धनुष्य बानाचा उमेदवार आहे आज एवढ्या माय माऊल्या आल्यात मला मी विचारलं तुम्हाला काही दिलंय का मी मी तर नाही दिले पण मुख्यमंत्र्यांनी ओळ्याने दिले दिलीय की नाही खरंच तुमच्यापैकी कुणा कुणाला आले बरं पैसे मुख्यमंत्री लाडके बहिणचे आणि किती आले साडेसात हजार खोट आहे का हे खरं आहे की नाही मला मी प्रत्येक सभेत विचारते की तुमचा सख्खा भाऊ वर्षातून एकदा येणाऱ्या भाऊ किती वाळणी देतो काहीच नाही अरे बेचारी तुम्हाला किती देतो आज एकशे एक, एक दोन एक हजार बघा जर वर्षातून एकदा भाव भीज तुम्ही किती देता किती देता पाचशे म्हणले बघा ते आजोबा पाचशे कोणी पाचशे कोणी पाच हजारवाला कोण आहे रे त्याची बहिणीला विचारते थांब <laughs> पाचशे आणि हजार वर्षातून एकदा भाऊभीजीला भाऊ देतो पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये येतात महिन्याला पंधराशे आणि तर आता राजीर दादांनी तर, तर सांगितलं आम्ही एकवीसशे करू त्यामुळे माझी लाडकी बहीण कधीच आपला सोडणार नाही आता ज्याने दिलं ना त्याचं महिला कधीच ठेवत वा, नसते वापस करते मी महिला मंत्री होते ग्रामीण विकास खात्याचे आणि ग्रामीण विकास खात्याचे मंत्री असताना मी बचत गटांना शून्य टक्के दराने कर्ज दिलं का दिलं होतं तेव्हा होता भीषण दुष्काळ दोन हजार तेरा चौदा पंधरा वाईट परिस्थिती होती पाणी नव्हतं आमच्या बीडमध्ये तर अक्षरशः पाखऱ्याला प्यायला थेंबर पाणी नव्हतं खूप वाईट परिस्थिती होती मग अशा परिस्थितीमध्ये मी मंत्री होते मी आढावा घेत होते जलयुक्त शिवारची कामं करत होते मी तेव्हा विचार करत होते की या मा कर्ज माफी मागत होते शेतकरी तेव्हा मी महिला बचत गटांचा आढावा घेतला तुम्हाला आश्चर्य वाटेल नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव म्हणजे शंभरच टक्के महिलांनी कर्ज वापस केलं होतं एवढ्या वाईट वाई परिस्थितीत वाई म्हणून माझ्या लक्षात आलं की ही महिला कोणाच ठेवत नाही घेतलेलं उधार त्यामुळे जसं आपण नाही आपल्या घरी कधी पाहुणे आले आणि आपण चहा करायला दूध फाटलं सारखं होतं काही साधी गोष्ट आहे कुणाच्याही घरात सहज घडणारी घटना अरे बापरे दूध पटला तर मी काय करू शेजारी मैत्रिणीकडे कर जाते मला फुलपात्रात थोडं दूध दे ग माझ्याकडे पाहुणे आले माझं दूध फाट पहिल्यांदा दूध वाला आल्यावर फुलपात्र भर एक थेम कमी नाही जास्त नाही वापस करतात की नाही खरं सांग शपथ सांग ठेवतात का दे राहिला आपल्याकडे पुरुषांच नाही राहू दे दोस्ती पोहोच ते वापस करणार घरी आपल्या कोणी पाहुणे आले माहेरचं आपलं कोणी आले आता बाहेरच्या आल्यावर आपल्या घरी गोड धोड नाही दिलं तर आपली इज्जत कमी होते जाऊ दे आपण शिरा करावा आणि घरामध्ये रवाच संपला आपण शेजारणीकडे म्हणतो अगं माझा रवा संपला मला वाटीभर रवा दे तर पहिले वाण्याच्या दुकानात जाऊन कधी रवा आणते तिचा वाटीभर रवा वापस करते असं होत मग ज्या मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सरकारनी म्हणजे आमच्या उपमुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि तुम्हाला ओवाळी दिली तुम्हाला भाववी दिली लाडकी बहीण बनवलं त्यांचं तुम्ही काही ठेवणार आहेत का वापस कसं करणार अकाउंट मधले सात हजार वापस करणार का नाही ना अजिबात करू नका सात हजार ठेवा दर महिन्याला घ्या वापस करा ते त्यांना शक्ती देऊन आशीर्वाद रुपी मतदान देऊन महायुतीचं सरकार आता तुम्ही म्हणताल इकडंच बोलायला आमचं काय आम्ही एवढ्या घोषणा दिल्या आम्ही हेलीपॅड पासून चालत बसल्या तुमच्यापैकी शेतकरी कोण कोण आहेत हातवर करा बरं आता सगळेच शेतकरी आता मला सांगा कृषी सन्मान योजना कोणाकोणाला मिळते हातवर करा बरं सगळेच शेतकरी सगळ्यांनाच मिळते किती मिळते आहे किती मिळत किसान सन्मान दोन हजार महिन्या आला नाही किती मला माहिती मी त्याचा अभ्यास घ्यायला चार महिन्याला म्हणजे तुम्हाला वर्षाला किती मिळतात बारा हजार रुपये म्हणजे कोण देत कोणी सुरू केलं मोदीने सुरू केलं प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गरीबाची चिंता पहिल्यांदा या देशामध्ये होण्याचं काम झालेलं अटल बिहारी वाजपेयी नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी गरीबाची चिंता केली शेतकऱ्याची चिंता केली माय माऊलीची चिंता केली कारण का कारण ते राजकुमार नाही कारण त्यांचा जन्म राजाच्या घरी झाला नाही त्यांच्या घरामध्ये कोणी सरपंच देखील नव्हतं त्यांची आई चुली समोर बसायची म्हणून तुम्हाला सिलेंडर मिळाले मोफत त्यांनी बघितले गरीब आईच दुःख आणि वडील चहा विकायचे रेल्वे स्टेशनवर म्हणून त्यांना भाई ते गरीबी काय असते त्यांनी ती जगलीय आहे आणि म्हणून गरीबांच्या पाठीमागे तो उभं राह या देशामधल्या गरीबांना डोक्यावर छत हवं म्हणून प्रधानमंत्री आवास योजना केली प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्यासाठी ज्याच्या ज्याच्या अकाउंट मध्ये पैसे दिले ज्याच्या ज्याचे घर बांधले त्याच्यामध्ये सगळ्या रंगाच्या सगळ्या जातीच्या लोकांना दिलं काही मुसलमान होता म्हणून नाही दिलं हिंदू होता म्हणून दिला असं काही केलं नाही हा या जातीचा आहे तो त्या जातीचा आहे म्हणून दिला असं काही केलं नाही प्रत्येक ज्याच्या छत हक्काचं नव्हतं त्याला घर देण्याचं काम केलं बारा लाख कोटी रुपये खर्च केले घर बांधण्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या डोक्यावर छत देण्याचं काम केलं किसान सन्मान योजना करताना विचारलं नाही तू कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा मोदीजींनी सगळ्यांसाठी काम केलेलं आहे पण या लोकसभेत काय डोकं फिरवलं लोकांनी रे बाबा फेक नरेटिव्ह केला म्हणजे चुकीचा फुल तापाचा प्रचार केला हे मोदीजी आले तर संविधान बदलणार मोदीजी आले तर संविधान बदलणार कुठं बदललं संविधान मी जे संघर्षांचे नाव घेतले त्याच्यामध्ये संघर्ष करणारे आणि स्वाभिमान असणारे कोण होते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहो त्यांनी दिव्याखाली बसून दिव्याखाली बसून रस्त्याचा अभ्यास केला आणि घटना दिली आहे देशाला अशी घटना जगात नाही इतका त्या सहिष्णू अशी घटना दिली आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार अशा प्रकारची अफवा पसरवून गरीबांना भूलतापा देऊन मतं हडपण्याचा प्रयत्न केला दहा वर्ष झाले मोदीजी प्रधानमंत्री बदलले का संविधान संविधान बदलणार नाही उलट संविधान सशक्त प्रत्येक गरीब गरीब आदिवासी असेल दलित असेल पीडित असेल त्याला न्याय मिळण्यासाठी हे संविधान वापरलं जाईल कोणाचे घर भरण्यासाठी वापरलं जाणार नाही आणि म्हणून आम्हाला महायुक्तीच सरकार द्यायचंय का द्यायचंय तर आम्हाला द्यायचंय ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार द्यायला आताही सरकार आहे आपले एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत हे महायुतीच सरकार चालू आहे हे सरकार परत आपल्याला महायुतीचं सरकार देण्यासाठी एक एक माणूस निवडून आणायचा आहे आणि मला केलंय स्टार प्रचारक आता मला स्टार प्रचारक केलं मी सभेला आले काय होईल का नुसतं मला बघून जाणार आहे हम्म माझी सभा झाली आणि पंकजा सभा झाली तिथे किमान माझी सभा झाल्या दहा ठिकाणी ते घेतले पाच ठिकाणी सहा ठिकाणी तर तुम्ही गडबड नाही झाली बाई ना आपली मी सभा जिथे घेतल्या तिथे मतदान झालंच आहे माझा आतापर्यंतचा अनुभव आहे उलट म्हणजे माझ्या आव्हानंतर झालेलं मतदान तर झालंच आहे मग आता तुमचं स्वतःच मतदान आणि आता हे देणार देणार ना खरं वचन हातवर करा बरं तुम्ही माझा एक हात मोडलाय तुम्ही दोन्ही हात वर करा, करा। दाखवा दा। जरा ओ मीडिया कॅमेरा घुमाव घुमाव कॅमेरा हे वर करा आणि मोठी आवळा हाताच्या मोठी आवळा आणि वचन द्या की तुम्ही लाल मूल ना प्रचंड मताने विजयी कराल आणि आता माझ्यासोबत घोषणा द्या माय धन्यवाद मा जय हिंद जय महाराष्ट्र विजय सभेला गुलाल लावून मला बोलवा मी तुमच्या विजय सभेला जर खूप खूप विजय सर्वांत विनंती करतोय की या ठिकाणी मित्रांनी कोणी विधाव करू नये अतिशय शांततेने <laughs> या ठिकाणी जावं